नमस्कार, सी चोवीस तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चौथी फेरीचा निकालही आपल्या हाती लागलेला आहे. चौथी फेरीचा निकाल अ, असा आहे, शिवसेनेचे उमेदवार अमोल खताळ यांना पाच हजार सहाशे तेहतीस मतं पडले आहे, तर बाळासाहेब थोरात साहेबांना चार हजार सहाशे अडुसष्ट मते पडली आहे. अ, एकूण चौथ्या फेरीमध्ये अ, नऊशे पासष्ट मतांनी शिवसेनेचे उमेदवार पुढे आहे. तसंच पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या फेरीमध्ये आपण एकूण मताचा विचार केला तर अमोल खताळ यांना चोवीस हजार तेरा मता पडले आहे, तर बाळासाहेब थोरातांना सोळा हजार नऊशे सदुसष्ट मते पडली आहे. तर ह्या सर्वांचा विचार केला, मायनस केलं तर आपल्याला सात हजार सेहेचाळीस मतांनी अमोल खताळ हे पुढे दिसत आहे. याचाच अर्थ आपल्याला पाहायला मिळतोय की लाडली बहिणीचा कुठेतरी हा परिणाम दिसत आहे का या चौथी फेरीमध्ये? तरी पाहूया शेवटपर्यंत कोण बाजी मारतय. शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
डॉक्टर अमित रामनाथ ढोले, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.